गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
मोरया. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तर गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या भावाच्या एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि गाईज, कायरा रडा- रडायला लागली आणि मी ब्लॉग चालू केला ना तर कशी शांत झाली. इकडे बघा कशी कशी झाले. <laughs> आज आज असली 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 ये असली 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 ये असली असली असली.
असले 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 असले. शिंग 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 कर.
हे बाई, पोरगी आगाव आहे लय आमची कायरा. कायरा लय आगाव झाली आहे ना.
सांग तुझ्या ब्लॉगमध्ये आम्ही नाहीत, आम्ही नाही तुझ्या, नाहीत नाही सांग, नाही नाहीत नाहीत पण नाही सांग नाही.
माझ्या ब्लॉग मध्ये नाहीस तू? नाहीस. संध्याकाळचे साडेचार वाजलेत आणि जेवण वगैरे करून मी झोपलो होतो, कारण अं, काल खूप जास्त जागरण झालं, तर त्यामुळे दुपारी मस्त झोप लागली होती. आणि आता फायनली रेडी झालोय आणि आता थोड्या वेळानंतर बाप्पाच्या विसर्जनाची तयारी देखील होणार आहे आमची.
रेडी पण झाला आता तर तुम्ही पावडर घेतली माझ्या हाताने.
आधी येस ब्रो. गाईज, याही तीन वाजल्यापासून तयारी करतात. मी इथं बेडवरती झोपलेलो ना तेव्हापासून यांचा बाजार चालू आहे, पण मी पाच मिनिटामध्ये रेडी झालो. तिथे किती मिनिटामध्ये रेडी झालो?
पाच मिनिटं पण नाही झाले आता जस्ट तुम्ही माझ्या हाताने पावडर दिली लावून आणि लगेच रेडी झाला.
काय रा, चल तू पण रेडी हो बुवा. होय. या बघा, निस्ती मेकअप, निस्ती पुट्टी टापो रे भाय.
विसरला आणायला स्पंज.
कसलं स्पंज
होय.
मी लावला.
आगाव कोणा करतोस? हे
अरे स्पंज.
सकाळपासून रडणच चालू आहे तिचं. ओ बाबू, चल चल, काय बोलता?
तुम्ही ब्लॉग मध्ये नाही घेतली म्हणून ती रडते.
मग आता घेता ना बाबू. अशी पहिली पोर बघता जिला ब्लॉग मध्ये नाही घेतली म्हणून ती रडायला लागली. कायरासाठी गणपती बाप्पाची रेबीन देखील आणलेली आहे डोक्याला बांधायला. वाव रे वा, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आता पूजा चालू आहे गणपती बाप्पाची. हे बघा, गणपती बाप्पा. तीच पाच वाजले तरी अजून यांची तयारी काय व्हायचं नावच नाही घेत. इकडे बघा,
हो, झाली रेडी, झाली रेडी.
कवा कवा ती रेडी यार. किती झाली का ना रेडी?
चालो.
झाली तर सिम्पलच सिम्पलच दिसत एवढी मेकअप करून पण.
मी नाही एवढी मेकअप केली, मी सिम्पलच आहो.
मग एवढा टाइम काय
घे चल चल.
दिल्ली बा.
काढ होतं. चला मग.
गणपती बाप्पा, सॉरी, गणपती बाप्पाला उतरलं वाटतं का? फायनली रेडी झाले आणि सर्वांनी रेबिन देखील बांधलेले आहेत डोक्याला. हे बघा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
तू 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 असं भीत हा हा, ठेव असं असं ठेव.
पण दाखवायला लागेल ना?
देवाचं तोंड कर इकडं.
मध्ये आहोत आणि बाप्पा देखील आमच्यासोबत गाडीमध्ये चाललाय. आणि आमच्या गावकऱ्यांचं मी खूप खूप धन्यवाद बोलीन. आम्ही गावाच्या एवढ्या लांब राहतोय तरी सुद्धा गावकरी आमचा गणपती न्यायला एवढ्या लांब आलेले आणि खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद बोलतो आमच्या गावकऱ्यांना.
थांबलं असतं ना.
आणि खरंच माझं भाग्य आहे की नागाव गावामध्ये जन्म झाला. गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती, गणपती बाप्पा. आम्ही आमच्या गावातील कमानीच्या इथं पोहोचलो आणि गाडीतून गणपती बाप्पाला काढलं आणि आता त्याला डोक्यावरती घेऊन चाललोय आमच्या तल्यावरती, जिथे आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन होतं त्या तल्यावरती. आहे बघा, आमच्या नानाने घेतला, विलास नानाने गणपती बाप्पाला. हा हा गणपती बाप्पा.
मोरया.
इकडे सर्वांनी एकसारखी मॅचिंग केलेली आहे आणि फुल खर्च केले वाटते यावर्षी गणपती बाप्पाच्या याला. <laughs> नानीने दिले. बाबा बाबा, कॉंग्रॅच्युलेशन. काय रे, तुला ना दिले ड्रेस सेम? तुला ड्रेस नाही दिले आई? ना दिला ना तू रड हा घरी गेला वा. मोरया.
किती जागाच नव्हती भेटली तुला.
यांना एक रील्स काढायची होती गणपती बाप्पा सोबत, पण आता हे जाम लाजत आहेत. आ नाश्ता कोण आवरे ना काहीच आणि नाश्ता आला त्याला आवरे ना. दहा हजार लागतील, दहा हजार, दहा हजार लागतील नाश्त्याला.
अच्छा, ए चला रील्स करू, चला.
तुला एक फोटो दाखवू का?
हा, फटाकडा मारला. मंगल मूर्ती, गणपती चालले गावाला.
चैन पडेना आम्हाला.
ए ऋतुजा नाही का?
ए आलो नको रे.
कोण जायला बसले?
हे बोलतो हर्षद माली.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. फायनली गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि इकडे जायची पंचायत झाली आता.
ये तू पण ये आणि बस मांडीवर.
इकडे बघा तुम्हाला मी अक्का भिजल्या तिथे.
आजीची मांडीवर भिजून दे.
गाईज घरी येऊन मस्त आंघोळ वगैरे करून झालेली आहे माझी. आणि इकडे बघा आता किती सुना सुना वाटते. गणपती बाप्पा जेव्हा असतात ना तेव्हा चेहऱ्यावरती एक वेगळीच वाईब असते, घरामध्ये वेगळीच वाईब आणि आनंद असतो. आणि आता बघा ना किती सुना सुना वाटतंय घर. हे बघा आता मम्मी घेते इथे जेवायला. जेवायला पण इच्छा नाही माझी, पण पण जेवायला तर लागेलच ना मम्मी. हा ओके.
पप्पाला जेवायला नेतात. मी
इकडे सर्वजण बसले जेवायला आता. काय रे तू नाही जेवत? तिथं चाललं गेम खेळून दिवस. हा गेम बंद कर ना, जेव जा ना बाबू, जा ना जेव. कोणला काय करशील म्हणा? हम्म आ नाकच फोडीन तुझा फोडू. जेवण वगैरे करून झालेलं आहे माझं आणि आता आमचं चालू आहे झोपायची तयारी. आणि इकडे चेरी आलेले आणि इकडे काय रा
मग किती दिला पाहिजे तुला?
पिझ्झा पन्नास वाला भेटते मला.
किती वाला. <laughs> गाईज आता गणपती बाप्पा गेलेत ना तर सर्वांचा प्लॅन असं झालं की व्हेज पिझ्झा आणायचा आणि ही बोलते पन्नास रुपयाला पिझ्झा. कुठल्या जमान्यात जगते रे बाई हा चेरी तुझी मम्मी कुठल्या जमान्यात जगते?
होय भेटत साठ रुपयाला.
पन्नास रुपयाला नाईन्टी नाईन पासून पिझ्झा स्टार्ट होतात.
ए भेटत साठ रुपयाला आणून दाखवू.
लोटांशी येशील तू त्या नाक्यावली.
लोडांचं ना डॉमिनोजचा डॉमिनोज.
ए स्कूटी आहे के?
हो <laughs> त्यांचा काही डिसिजन होत नाही काय मागवायचं ते.
जा हिला सोडून ये जा घरी.
मग यांना थोडा टाइम जाईल. मी घेतो झोपून भाई, मला नाही कंट्रोल होणार यांच्या एवढं. तुमचा काय डिसिजन आजपर्यंत उद्यापर्यंत काय होणार नाही. तुम्ही पिझ्झा बर्गरला पण तुम्ही भेलो चाल, तुमची गाडी भेलोच थांबला. तर चला मंडळी आजचा जो ब्लॉग आहे ना, हो तुम्ही पैसेवाले आहात बास खुश.
ओय, आम्हाला कधी समजतस का तू?
तर गाईज आजचा जो ब्लॉग आहे ना तो इथेच एंड करतोय. I hope तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू गाईज अशाच नवीन नवीन ब्लॉग्स मध्ये, तोपर्यंत बाय बाय.
ओय ओय बाय बाय बाय.